गुंडगिरी खपवून घेतली जात नाही, पण त्याच सरकारकडून विरोधांना कापून टाकण्याची भाषा ऐकायला मिळते. मित्र हो, राज्यातील राजकीय वातावरण आता केवळ वादळाच्या कुशीत नाहीये, तर ते थेट गुंडाराजाच्या सावटेखाली जात आहे, नव्हे ते गेलं आहे. अशा प्रकारचं चित्र भाजपाचे सावनेरचे आमदार आशिष देशमुख यांच्या जास्त वळवळ केली तर कापून काढू, देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे आहेत आणि ते गृहमंत्री आहेत, अशा धमकीदार भाषणातून स्पष्ट होतं. विरोधकांना अर्ध कापलं जाईल अशी धमकी देणाऱ्या या त्यांच्या वक्तव्यानं हा सत्तेचा माज असल्याची टीका विरोधक तर करीतच आहेत, पण सामान्य माणूस सुद्धा बोलू लागला आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री नागपुरातले असल्याचा दाखला देत या आशिष देशमुखांनी सार्वजनिक व्यासपीठावरून अशा प्रकारची हिंसक भाषा बोलणं म्हणजे लोकशाहीचा पोशाख टराटरा फाडल्याचे उघड संकेत आहे. ही भाषा कुठल्या सभ्य राजकीय संस्कृतीमध्ये बसत नाही, तर लोकशाहीच्या मुळाशी खांदा देणारी आहे. हाच भाजपा बघा कधी काळी सुसंस्कृत पक्ष म्हणून ओळखला जात होता. आजच्या भाजपानं ही ओळख पुसून टाकलेली आहे. याला जास्तीत जास्त जबाबदार कोण? देवेंद्र फडणवीस. क्लीन चिट देण्याची फॅक्टरी त्यांनी काढली आहे ना. फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री आणि त्यांचे आमदार चक्क विरोधकांना कापून काढण्याची भाषा करतात, ती सुद्धा जाहीरपणे. बस सगळं आलं हो, यात सगळं आलं. जे समजायचं ते महाराष्ट्र आता समजून चुकलेलं आहे. फडणवीसांचा दाखला देत आमदाराच्या तोंडी विरोधकांना कापून काढण्याची भाषा बोलावं असं आता काही उरलंच नाही हो. अहो, ही गुंड मवालीची भाषा सध्या महाराष्ट्र ऐकतोय. खूप खूप व्हायरल झालाय हा व्हिडिओ. आमदार रोहित पवार यांनी सुद्धा हा व्हिडिओ सार्वजनिक केला आहे. त्यासोबत रोहित पवार म्हणतात, हे शब्द कोणा नक्षलवाद्याचे नाहीये, तर भाजपा आमदाराचे आहेत. विरोधकांना कापून टाकण्याची ही मानसिकता लोकशाहीसाठी घातक आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी अशा भाषणांचा त्वरित निषेध केला नाही तर त्याचा अर्थ असा होतो की त्यांचा अशा गुंडगिरीला पाठिंबा आहे. याच वेळी शिवसेना माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्यात वाढत असलेल्या या गुंडाराजवर गंभीर निशाणा साधला. गुंडगिरी खपवून घेतली जात नाही, पण त्याच सरकारकडून विरोधांना कापून टाकण्याची भाषा ऐकायला मिळते.
राजकारणामध्ये बघा, वाद विवाद, टीका टिप्पणी या गोष्टी स्वाभाविक आहेत, त्या व्हायलाही हव्यात. पण सत्ता पक्षातील एखादा आमदार जर विरोधकांना आणि ते सुद्धा जाहीरपणे चक्क कापून काढण्याची भाषा करीत असतील आणि त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते जर याकडे कानाडोळा करीत असतील तर अशा गोष्टींना त्यांचाही पाठबळ आहे, त्यांचाही आशीर्वाद आहे असं म्हणावं लागेल. राजकारणामध्ये गुन्हेगारी घुसलेली आहे, सत्तेचा गैरवापर तर होतोच आहे. सत्ता पक्षाचे नेते सार्वजनिक मंचावर हिंसक स्वरूपाच्या अशा धमक्या देऊ लागले तर लोकशाहीची भावना कुठं उरावी मित्रांनो, कुठं उरावी? देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि म्हणून तुम्ही विरोधकांना अर्ध कापून काढणार, म्हणजे हेच काय तुमच्या गृहमंत्र्याचं काम? म्हणजे खरं तर या आमदारांनी फडणवीस यांच्या आधारावर ही धमकी दिली आहे आणि ती त्यांनी सांगितलेली आहे. हीच भाषा जर विरोधकांनी वापरली असती तर मित्रांनो भाजपानं केवढा थयथयाट केला असता, केवढा अकांड तांडव केला असता. नाही हो, एवढा सत्तेचा माज बरा नाही. मित्रांनो, एका आमदारांच्या तोंडची ही भाषा ऐकून तुम्हाला काय वाटतं जरूर व्यक्त व्हा, व्यक्त व्हा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.